जे आम्हाला ज्या काही गोष्टी हव्या होत्या, अगदी पाणी सुद्धा आम्हाला इथे मिळत नाहीये, नाश्ता तर दूरच राहिलं. आणि त्यामुळे हे आंदोलक आता आपण बघतोय स्वतःहून पोहे करताना पाहायला मिळत आहेत. आणि हे पोहे कुठे करतायत तर CSMT स्टेशनच्या समोरचा रस्ता, त्या रस्त्यावरच त्यांनी आता पोहे करायला सुरुवात केलेली आहे. आणि आम्हाला जर सरकारकडनं सोयी सुविधा मिळत नसतील किंवा आमची जर सरकारकडनं कोंडी होत असेल तर मग आम्ही मुंबईची कोंडी करणार. आणि ती कोंडी कशी, तर इथे पूर्णपणे हा रस्ता चारी बाजूनी त्यांनी थांबवलेला आहे, त्यांनी पूर्णपणे ट्रॅफिक जाम केलेला आहे. आणि ज्या वाहनं आपण बघतोय पूर्ण अगदी इकडनं जर आपण बघितलं जे जे ब्रिज पासून ही वाहनं CSMT कडे येतात, पुढे मंत्रालय साईडला जातात. मात्र यापुढे ही बस साधारण आपण बरे बघितलं तर तासभर झाला तिथेच उभी आहे आणि त्याच्या मागची सगळी वाहनं ही रांगेत उभी आहेत. आणि आता इथे आपण जर बघितलं तर पोहे करायला सुरुवात केलेली आहे रस्त्यावरच.
हो, काय करणार मग? काल प्रशासनाला वाटलं की मराठ्याची कोंडी करायची म्हणलं, इथले सगळ्या खाऊ गल्ल्या बंद केल्या त्यांनी. त्यांना वाटलं मराठी उपाशी राहतील. हे बघा, एक तर आमचं दैवत तिथं उपाशी आहे, खाणं काय आम्हाला इतकं महत्वाचं नाही, पण तुम्ही जे आमची कोंडी करायचा प्रयत्न करताय, तुम्हाला जर वाटत असेल मराठ्याला खाय नाही भेटलं मराठा करतात त्याला, हे साफ चुकीचं आहे. 100% आमचं दैवत उपाशी, फक्त त्यांच्या नाकावर टिचून आज आम्ही रस्त्यावर उभं राहिलो तिथं.
हे हाताचे चटके दाखवा सरकारला.
खाणं काय
हे हाताचे चटके जर दिसत असतील मराठ्यांचे तर या निर्दय सरकारला या आझाद मैदानावर लाईटीचे फोकस नाहीत, तिथे हागाय पाण्याची खाण्यापिण्याची कसली सोय नाही, हॉटेल बंद केलं त्यांनी. ही वेळ या सरकारने आमच्यावर आणलेली आहे.
पाणी नाही, 3 दिवस उपाशी.
शेगडी आणली आहे, शेगडी इथे आणली आहे आणि आता इथे पोहे.
मला मीडियाच्या मार्फत सांगायचंय, पाटील अख्ख्या महाराष्ट्राचा बाप आहे, बाप आहे. हा,
मराठा समाजाला कुणाच्या वंजळीची गरज नाही. मराठा स्वतः खंबीर राहिला पाहिजे. हा, काय बी करेन, स्वतःच्या कष्टाच्या रक्ताच्या पैशाने आलेली अवलादी त्या, आणि आमचं पोट आम्ही भरू, काय गरज नाही आम्हाला कुणाच्या.
किती दिवसाची तयारी, किती दिवसाची तयारी,
जवळ आरक्षण मिळत नाही तवर हालत नाहीत आम्ही इथनं.
पाटलाला सोबत आंतरसराटीला घेऊन जाणार आम्ही, काही असू.
जवळ आरक्षण मिळत नाही ओबीसीतून तवर आम्ही इथनं हलणार नाही. आमचा रक्ताचा थारुळा उद्या इथं, पण आम्ही हलत नाही तिथनं.
तरी आम्ही हालत नाही.
त्याच्यामुळे आता हे किती किती वेळ करणार आता इथे रस्त्यावर, किती वेळ
दिवसभर दिवसभर दिवसभर.
दिवसभर
आम्ही हो का मुंबई आमची आहे का नाही?
लोकांची
मुंबईची आम्ही आहो का नाही? आम्ही का पाकिस्तान मध्ये जन्मलो का? मुंबई आमच्या का नाही? आम्हाला पाणी नाही, 2 नंबर बसायला जागा नाही, पावसाचा 2 दिवस झाला अख्ख्या पावसात आम्हाला नाही का? ह्यांनी पुन्हा येत नाहीत का मुंबईच्या बाहेर? पण यांना तेव्हा पावसात हुवा करू.
त्याच्यामुळे आपण या दृश्यांमध्ये बघतोय पोहे तयार केले जात आहेत.
किती बेजारी करा तुम्ही, आमची किती बेजारी करा, मराठी घंटा भेट नाहीत कोणाला.
त्याच्यामुळे हे पातील आणलेलं आहे, या पातेल्यातनं पोहे तयार झालेत आणि आता या सगळ्याचं वाटप हे जे मराठा आंदोलक इथे आंदोलन करतायत त्यांच्यासाठी हे सगळा नाश्ता केला जातोय आणि मागे सुद्धा एकमेकांचा उत्साह आहे, सगळे वाढवतायत. कारण कालची रात्र आपण जर बघितली तर सीएसएमटी परिसरामध्ये सगळी रात्र त्यांनी काढली, मुक्काम सीएसएमटी परिसरात केला आणि त्यानंतर आता आपण बघतोय पूर्णपणे हा रस्ता सीएसएमटी परिसरचा हा रस्ता पूर्णपणे त्यांनी अडवलेला आपल्याला पाहायला मिळतोय. दृश्यांमध्ये बघतोय जिथे पाहू तिथे ही सगळी गर्दी आपल्याला पाहायला मिळते आणि दुसरीकडे वाहनांच्या लांबच लांब रांगा.